नमस्कार. एका अतिशय सुप्रसिद्ध ज्येष्ठ मराठी अभिनेत्रीचे वयाच्या शंभराव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. या बातमीमुळे अभिनय विश्वात दुःख व्यक्त केले जात आहे. अभिनेत्री स्मृती विश्वास नारंग यांचे दुःखद निधन झाले आहे. स्मृतीजी यांनी अभिनेते राज कपूर आणि देवानंद यांच्यासारख्या दिग्गज कलाकारांसोबत काम केलं होतं. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये त्यांच्या राहत्या घरी त्यांचे दुःखद निधन झाले. वयोमानाच्या त्रासामुळे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. फिल्म हेरिटेज फाउंडेशनने सोशल मीडियावर त्यांचा फोटो पोस्ट करून अभिनेत्रीच्या निधनाची माहिती दिली आहे. त्यांनी हिंदी, मराठी आणि बंगाली अशा चित्रपटांमध्ये काम केलं होतं. स्मृती विश्वास यांनी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये शंभरावा वाढदिवस साजरा केला होता. त्यानंतर आता वृद्धापकाळाने त्यांचे दुःखद निधन झाले आहे.